तशाही कुबड्या हटवायच्याच होत्या. अमित शहांनी तशी हिंटही दिली होती. अमित शहांनी कुबड्या हटवण्याचं विधान केलं. त्यानंतरच रवींद्र चव्हाण एकनाथ शिंदेंवरती तुटून पडायला सुरुवात झाली. त्यानंतरच कल्याण, डोंबिवली, ठाणे, कोकण या ठिकाणी रवींद्र चव्हाण एक एक डावपेच जे होते ते आखत होते. 2 नंबरच्या व्यक्तीला किंमत नसते, रवींद्र चव्हाण हे सांगून शिंदेंना दुजाभाव देण्याचा प्रयत्न करत होते. हे सगळं सुरू झालं होतं अमित शहांच्या कुबड्या हटवण्याच्या विधानापासून. त्याआधीही बरंच पुलाखालून पाणी वाहून गेलं होतं. Yogesh Kadam, संजय शिरसाट, दादा भुसे, संदीपान भुमरे यांसारखे अनेक मंत्री अडचणीत आणले जात होते. अजित पवारांच्या 2 मंत्र्यांच्या विकेट पडल्यात. Manikrao Kokate, धनंजय मुंडे आणि आणखी अडचणी वाढत होत्या. प्रश्न तयार होत होता, भाजप हा पक्ष असा नाहीये की आपल्यासोबत आलेल्या लोकांना अडचणीत आणेल. भाजपासोबत गेलं की त्यांच्या वॉशिंग मशीनमध्ये क्लीनच होऊन बाहेर पडतं, हा इतिहास सांगत होता. नाहीतर विचार करा ना, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ यांच्यासारखे दिग्गज लोक भाजपामध्ये जाऊन कशाला बसले असते किंवा त्यांच्यासोबत मांडीला मांडी कासाठी लावली असते. पण असं सगळं असताना सुद्धा एक एक मंत्री अडचणीत येताना दिसले. संजय शिरसाट, Yogesh Kadam यांचं मंत्रिपद जाता जाता वाचलं. एकनाथ शिंदेंची शिवसेना आधी उद्धव ठाकरेंपासून शिंदेंनी फोडली आणि आता शिंदेंची शिवसेना भाजपा फोडत होतं. पण शिंदेंची किमया म्हणावं लागेल किंवा मग शिंदेंचं डोकं म्हणावं लागेल की त्यांनी आपली शिवसेना हायजॅक होण्यापासून वाचवली आणि शिंदे वेगळ्याच पद्धतीने तरले. हे मान्य करून चालावं लागेल की आता एकनाथ शिंदे ज्या ज्या अँगलनी स्ट्रॅटर्जी करतायत, ज्या ज्या अँगलनी डोकं लावून खेळतायत, नाराजी तर नाराजी, बंड तर बंड, पण थेट भाजपच्या अंगावर जातायत. त्यावरून हे समजतंय की एकनाथ शिंदे लगेचच्या लगेच तर संपत नाहीये. हा, शिंदेसोबत गेलेले मंत्री आमदार हे पुढच्या 5 वर्षांमध्ये किती सोबत राहतात, किती संपतात, किती फुटतात हा पुढचा भाग राहिला. मात्र एकनाथ शिंदे हा माणूस आत्ताच्या आत्ता फुटणार नाही किंवा संपणार नाही हे मागच्या काही घटनांवरून अधोरेखित होताना दिसतं. पण हे सगळं सुरू असताना अगोदर नगर परिषदांच्या निवडणुकांमध्ये भाजपने एकनाथ शिंदेंना हायजॅक केलं, त्यांच्या भोवती चक्रव्यूह तयार केलं. ते चक्रव्यूह एकनाथ शिंदेंनी भेदलं सुद्धा, नाहीतर 57 नगर परिषदा त्यांच्या ताब्यात येतही नव्हत्या. आता दुसरी बारी ही अजित पवारांची आहे. नगर परिषदेच्या एक्झाममध्ये किंवा त्या परीक्षेत शिंदे तरले आणि काठावर का होईना मात्र पास होऊन दाखवलं. आता महानगरपालिका निवडणुकांमध्ये तोच प्रयोग अजित पवारांवर होतोय. फरक इतकाच की ते शिंदे नाही, अजित पवार आहे. पुणे, पिंपरी चिंचवडमध्ये भाजपाची अख्खीची अख्खी दिल्लीपासून गल्लीपर्यंतची यंत्रणा फक्त अजित पवारांना थोपवण्यातच ॲक्टिव्ह झाल्याची दिसते. चंद्रशेखर बावनकुळेंनी किती मोठं विधान केलं याचा विचार केला? तुमची सिंचन घोटाळ्याची फाईल अजून बंद झालेली नाहीये, तो विषय कोर्टात आहे, त्यामुळे तुम्ही ते विसरू नका. हे बावनकुळे थेट अजित पवारांना चॅलेंज देऊन बोलतात, याचा अर्थ अजित पवारांच्या मर्मावर घाव चंद्रशेखर बावनकुळेंनी टाकला होता.
दुसरीकडे महेश लांडगेंसारखा साधा आमदार असणारा माणूस सुद्धा भ्रष्टाचारांचे आका तुम्ही आहात आणि तुमचे भ्रष्टाचार लपवण्यासाठी तुम्ही भाजपा या पक्षात आलेला आहे असा आमदार एक बोलत आहे. याचा अर्थ समजतोय अजित पवारांना किती घेरलं गेलेलं आहे. चंद्रकांत पाटील, मुरलीधर मोहोळ, चंद्रशेखर बावनकुळे, देवेंद्र फडणवीस, इकडनं महेश लांडगे सगळे एकटे अजित पवारांना घेरा घालण्याचा प्रयत्न करतायत. अर्थात या महानगरपालिका निवडणुकांमध्ये सुद्धा अजित पवारांवरती जो शिंदेच्या वेळी प्रयोग केला तोच अजित पवारांवर होतोय. आता पुणे आणि पिंपरी चिंचवड जर अजित पवारांनी राखलं तर अजित पवार या परीक्षेत पास झाले असं म्हणता येईल. पण एक तर मला अंदाज पुरेपूर लागला की ज्या कुबड्या हटवायचे हे विधान अमित शहांनी 29 तारखेला केलेलं होतं, तेच विधान आता कुठेतरी स्टेप बाय स्टेप खरं होताना दिसतंय. तिथून पुढेच रवींद्र चव्हाणांचा ओरा बदलला, तिथनं पुढेच फडणवीसांचा चेहरा मोहरा, बोलण्याची भाषा बदलली आणि आता तिथनंच अजित पवारांना सुद्धा वेगवेगळ्या भूमिका घ्याव्या लागत आहेत. अर्थ भाजपला काही न करता महानगरपालिका निवडणुका किंवा नगर परिषदांच्या निवडणुकांमध्येच एकनाथ शिंदे आणि अजित पवारांसोबत दोन हात लांब होण्याची संधी मिळवली आणि माझ्या माहितीप्रमाणे इथूनच खऱ्या अर्थानं एकनाथ शिंदे आणि अजित पवार ह्या दोन्हीही कुबड्या स्वतंत्र झाल्या. हा कुबडी फेकून दिली गेली का? तर नाही, त्या कुबड्यांचा उपयोग होतोय, पण कधी करायचा आणि कधी नाही हे ठरवणारी सध्या भाजपा आहे. त्यामुळे अजित पवार असो किंवा मग तिकडने एकनाथ शिंदे असो, इथून पुढच्या राजकारणामध्ये या दोन्हीही कुबड्या स्वतंत्र झाल्यात असं म्हणायला हरकत नाही. सध्याच्या घडीला मुंबईचा विचार केला तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एक झाले. कधी? महानगरपालिकांच्या निवडणुका लागून दिल्या. प्रचार कळत नाहीये, दिशा कळत नाहीये, दशा कळत नाहीये. जोपर्यंत सोबत आपल्या नगरसेवक होते, लोक होते, कार्यकर्ते होते, तोपर्यंत हे दोन भाऊ एकत्र झाले नाही आणि आता दोन भाऊ एकत्र झालेत तर कार्यकर्ते पांगलेत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये दोन्ही ठाकरेंना फक्त मराठी माणसांच्या जीवावर तरता येऊ शकतं. ठाकरे असतील तर मुंबई, हे जे नेरेटिव्ह आजही जनमानसात आहे, हे जर शेवटच्या 15 तारखेपर्यंत ट्रेंड केलं तर आणि तरच ठाकरेंच्या हातात मुंबई येते, नाहीतर ती भाजपा आणि शिंदेच्या ताब्यात कधीच निघून जाते. एक मान्य करून चालावं लागेल की महाराष्ट्रामध्ये कधीही बहुमताचं किंवा एक हाती सरकार जे आहे ते कोणत्याही पक्षाचं येऊच शकत नाहीये. आजपर्यंत घडलं नाही, या पुढेही घडण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे शिंदे, अजित पवार, उद्धव ठाकरे किंवा शरद पवार किंवा मग भाजपा यांना सगळ्यांना सत्ता स्थापनेसाठी एकमेकांची कुबडी घ्यावीच लागणार आहे. त्यामुळे किती टोकाची टीका करायची आणि कुठपर्यंत टीका करायची हा प्रश्न आहेच. आता ऐकायला मिळतंय की मुंबईमध्ये काही ठिकाणी काँग्रेससोबत भाजपने युती केली आहे. आम्ही मुंबई महानगरपालिकेवरती कुठलाही खान बसवणार नाही असं म्हणणाऱ्या भाजपला जर काँग्रेससोबत युती करायची वेळ येत असेल तर मग आता खान हवा की बाण हवा की मग ठाकरे हवे, असे अनेक प्रश्न जे आहेत ते देवेंद्र फडणवीसांनी समोर सोडलेत.
रवींद्र चव्हाणांसारख्या व्यक्तीला ताकद मिळाली आहे. त्या ताकदीच्या जीवावरती विलासराव देशमुखांवरती केलेले स्टेटमेंट सांगतंय की रवींद्र चव्हाणांना आणखी बरंचसं तरावं लागणार आहे. कदाचित लातूर ते एकाच विधानामुळे भाजपच्या हातातून निघून गेले असं म्हणायला सुद्धा जागा उरते. या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता? शिंदे अजित पवारांची कुबडी आता स्वतंत्र झाली का? फडणवीसांनी केलाय तो खेळ भविष्यामध्ये त्यांच्या अंगलट येईल का? गरज सरो आणि वैद्य मरो या फडणवीसांच्या किंवा भाजपच्या धोरणावरती शिक्का लागण्याचं काम जे आहे ते नगर परिषदा किंवा या स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांमध्ये झालंय का, की यालाच राजकारण म्हणतात? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.